अंतरवाली सराटी माझ्या लोकसभा मतदारसंघात गाव येते आणि माझ्या मतदाराचे आभार मानायला मी काही भेटणार, मला भेटावं लागणार ना मतदारांना. एक मतदार आहेत प्लस एक आता समाजाचे नेते आहेत, या दोन्ही अंगाने मला त्यांना त्यांचा सन्मान करा.
मतदानाच्या आधी भेटी झाल्या का तुमच्या रात्री गुप्त कुठे काही?
कुठं नाही. हे बघा, मी काही ताकाला जाऊन गाडग्याला पिणारा माणूस नाही. मी वारकरी संप्रदायातला माणूस. मी त्यांना भेटलो नाही, ते मला भेटले नाही. पण निवडणूक झाल्यानंतर निकाल लागल्यावर मी मात्र त्यांना निश्चित भेटन, कारण त्यांचा मला निश्चित फायदा झाला आहे, याच्यात काही दुमत नाही.
मला वाटतं जरांगे पाटलांचा फायदा उघडपणे मान्य करणारे तुम्ही एकमेव नेते असावेत.
नाही, असं काही नाही. ज्यांना ज्यांना आता बऱ्याच जणांना झाला आहे, आता बजरंग बाप्पालाही झाला आहे, मलाही झाला आहे.
पण जेव्हा तुम्ही एखाद्या विशिष्ट समाजाची बाजू घेता तेव्हा पुढच्या निवडणुकीमध्ये तो जो ओबीसी समाज आहे तो तुमच्यावर नाराज होईल अशी तुम्हाला भीती वाटत नाही का?
भीती वाटायचं कारणच नाही ना काय. आता दोन वेळेस मला ओबीसी समाजानं मतदान केले, ते मी उजागर मान्य केले. यावेळेस केलं नाही तर नाही म्हणून सांगतो. दोन्ही वेळेस मला मराठा समाजातून मोठ्या प्रमाणात विरोध झाला, यावेळेस मला मराठा समाजाने स्वीकारलं. मग ज्याने स्वीकारले त्याचं वाजवणं माझं काम आहे. ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट.
म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही पाहिला, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट असं म्हण जरांगे पाटलांचा मला फायदाच झाला आहे असं बंडू बॉस या लेट्सअपला दिलेल्या मुलाखतीत म्हणालेला आहे. हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला लेट्सअप यांच्या सौजन्याने दाखवला. तर मंडळी, भाजपचं समीकरण हे परभणीत काम करत आहे का, किंवा परभणीत आता एकच फॅक्टर चालला आहे अशी चर्चा ही वारंवार बघायला मिळते आणि त्या पद्धतीचा दुजेरा बंडू जाधव यांनी देखील दिला आहे. मतदानाच्या आधी तुम्ही रात्री बेरात्री कधी भेटला होतात का, किंवा तुमच्या कधी भेटी झाल्या होत्या का, अशा पद्धतीचा प्रश्न ज्यावेळेस पत्रकारांनी विचारला त्यावेळेस ते म्हणाले नाही, मी वारकरी संप्रदायातला माणूस आहे आणि मी काय ताक पिऊन गाडगं लपवणाऱ्यातला नाही आहे, त्यामुळे आमच्या आधी भेटी झाल्या नाही, पण निश्चितच मतदान झालं, मतदान पार पडलं, आता निकाल आल्यानंतर आणि निकालानंतर मी निश्चितच जरांगे पाटलांना भेटणार, कारण त्यांचं अंतरवाली सराटी हे माझ्या मतदारसंघातलं गाव आहे असं ते म्हणाले. तर मंडळी, आता याच एका मुद्द्यावरती आपण पुन्हा एकदा परभणी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करूयात. सुरुवात करूयात महादेव जानकरांपासनं. महादेव जानकर यांनी माढा तसेच इतर लोकसभा मतदारसंघांमधनं निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यांनी माढ्यामधनं शरद पवारांना घाम फोडला होता, नंतर बारामतीमधनं सुप्रिया सुळेंना घाम फोडला आणि आता ते परभणी लोकसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढले. आता ज्यावेळेस जानकरांसाठी परभणी मतदारसंघ हाच का, तर याचंही समीकरण किंवा याचंही उदाहरण किंवा याचंही उत्तर केवळ तिथेच येऊन थांबतं आणि ते उत्तर म्हणजे जातीय समीकरण. जातीय समीकरणांचा आधार घेण्यात जानकरांनी परभणी मतदारसंघ निवडला असं सांगितलं बोललं गेलं. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जातीय समीकरणं कशी आहेत किंवा काय काय जातीय समीकरणं पार पडणार आहेत हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे हा फोटो तुम्हाला आठवतोय का? हा फोटो आहे जानकरांनी ज्यावेळेस छगन भुजबळ यांचे अक्षरशः पाय धरले होते. आता भुजबळांचे पाय का धरले होते किंवा कशामुळे धरले होते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. भुजबळ हे OBC चे नेते आहेत, शिवाय माधव पॅटर्नचे पुरस्कर्ते आहेत. आता माधव पॅटर्न हा परभणीमध्ये चालणार किंवा माधव पॅटर्नच्या नुसार आपण परभणीमधनं विजयाच्या जवळ पोहोचू शकतो असा अंदाज जानकरांना आला आणि ज्यावेळेस ते ना युतीत होते ना आघाडीत होते अशा द्विधा मनस्थितीत असतानाच त्यांनी आपण परभणीतून लढणार असं सांगून टाकलेलं होतं. पण मग आता परभणीची जागा ही विटेकरांनी 2019ला लढलेली होती, ते अजित पवारांचे निकटवर्तीय आहेत. मग आता विटेकरांना शांत बसवून किंवा विटेकरांना काहीतरी नवीन <laughs> आश्वासनं देऊन, आमिष म्हणणार नाहीत आपण कारण राजकारणात असे उल्लेख करणं योग्य नाही, काही आश्वासनं देऊन विटेकरांना ज्येष्ठ नेत्यांनी काय गोष्टी सांगितल्या असतील माहिती नाही, पण विटेकरांनी स्वागतच केलं जानकरांचं. निवडणूक पार पडली, जानकर विरुद्ध बंडू जाधव अशी तगडी फाईट ही आपल्याला परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळाली. आणि त्यातच आता जातीय ध्रुवीकरण, त्याचबरोबर सामाजिक ध्रुवीकरण कसं झालं परभणीत, कशा कशा पद्धतीनं ही गोष्टी पार पडल्या, मतदान पार पडलं, त्याचा आज आपण थोडासा सविस्तर आढावा घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, परभणी हा लोकसभा मतदारसंघ जालन्याचे 2 तालुके आणि परभणीचा 4 विधानसभा क्षेत्र असा मिळून हा परभणी लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे. जालना जिल्ह्यातले घनसावंगी आणि परतूर हे विधानसभेचे मतदारसंघ परभणी लोकसभेमध्ये येतात. तर जिंतूर, पाथरी, परभणी आणि गंगाखेड हे 4 विधानसभा क्षेत्र परभणी लोकसभा मतदारसंघात येतात. आता तर ही आकडेवारी आहे मंडळी. जिंतूरमध्ये 55%, गंगाखेडमध्ये 62%, परतूरमध्ये 59%, घनसावंगीमध्ये 60%, पाथरीमध्ये 63% आणि परभणीमध्ये 60% असं मतदान हे पार पडलं. आता येऊयात या समीकरणांवरती. तर जसं महादेव जानकरांनी परभणी हा मतदारसंघ निवडला, त्यामागची दोन महत्त्वाची कारणं म्हणजे परभणीमध्ये OBC समाज हा बहुसंख्य प्रमाणात असल्याचं सांगितलं गेलं आणि OBC समाज हा मोठ्या संख्येने असल्यामुळे निश्चितच जानकरांना या गोष्टीचा फायदा होईल असं त्यांनी लक्षात घेतलं आणि महायुतीनं महाविकास आघाडीमध्ये जाण्याच्या आधीच त्यांनी ह्या गोष्टीची जाहीररित्या ह्या गोष्टी जाहीर करून टाकल्या. तर त्यानंतर महायुतीकडनं प्रस्ताव आला, अजितदादा गटाच्याकडनं त्यांना त्यांच्या कोट्यातून त्यांना उमेदवारी देण्यात आली, महायुतीमध्ये ते सामील झाले आणि परभणी हा मतदारसंघ त्यांच्यासाठी सोडण्यात आला. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परभणीचे जे स्थानिक नेते आहेत त्या नेत्यांनी देखील संमिश्र असा प्रतिसाद दोघांकडे पाहायला मिळाला. घनसावंगीमधनं राजेश टोपे यांचा चांगला प्रतिसाद जानकरांना पाहायला मिळाला. त्याचबरोबर मेघनाताई बोर्डीकर यांचा देखील चांगला प्रतिसाद जानकरांना बघायला मिळाला. बबनराव लोणीकर होते आणि इतरही नेते होते. तर या संपूर्ण नेते मंडळींचा देखील चांगला प्रतिसाद हा जानकरांना परभणीतनं मिळाला. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जशी ओबीसी या जातीय समीकरणाची विचारणा किंवा विचार जानकरांनी केला, तसाच एक मोठा विचार निश्चितच बंडू जाधव यांच्या पथ्यावर यावेळेस पडलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. वेगवेगळी आकडेवारी सध्या या भागातून येते, त्यामुळे बंडू जाधव यांच्यावरती या विधानसभा क्षेत्रातून झालेलं मतदान आणि यामध्ये मराठा समाजाची असणारी लक्षणीय संख्या. मंडळी, आपण बंडू जाधव यांच्या बाईटमध्ये ऐकलं की ओबीसींनी मला याआधी बऱ्यापैकी मतदान, चांगलं मतदान केलं होतं, पण यावेळेस ओबीसींनी मला मतदान केलं नाही, जाहीररित्या त्यांनी लेट्सअपला दिलेल्या या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. तर बंडू जाधव यांनी हे सांगितलेलं आहे की मला यावेळेस ओबीसींनी मतदान केलं नाही, मला मराठा समाजाने मतदान केलं, हे जाहीररित्या बंडू जाधव बोललेले आहेत. तर बंडू जाधव यांना ओबीसी मतदारांनी मतदान केलंच नाही का? तर आपण तसं म्हणूच शकत नाही. ओबीसींनी देखील मतदान केलंच असणार आहे, परंतु कितींनी केलं आणि कसं केलं याची समीकरणं मात्र वेगळी आहेत. त्याचबरोबर बंडू जाधव हे ज्या विभागातून येतात किंवा ज्या विभागात त्यांचं प्राबल्य आहे अशा पाथरी, जिंतूर, गंगाखेड, परभणी शहर या भागात निश्चितच खूप मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाची संख्या आहे. त्याचबरोबर घनसावंगी आणि परतूरमध्ये देखील खूप मोठी संख्या आहे. घनसावंगी हा तर आंतरवाली सराटीचा लागूनचाच भाग आहे, त्यामुळे घनसावंगी, परतूर, पाथरी, गंगाखेड ही गोदाकाठची गाव आहेत आणि जरांगे पाटील ज्या गोदाकाठ म्हणून दरवेळेस सांगत असतात, तर त्या गोदाकाठामध्ये हे लोन प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. मराठा आरक्षण लढ्याचं लोन हे गोदाकाठामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे आणि त्यामुळे निश्चितच या संपूर्ण आंदोलनाचा फायदा आपल्याला झाल्याचं स्पष्टोक्ती यावेळेस बंडू जाधव यांनी आपल्यासमोर केलेली आहे. तर मंडळी, बंडू जाधव यांना घनसावंगी, परतूर, पाथरी, गंगाखेड काय संपूर्ण मतदारसंघातून चांगल्या पद्धतीचं मतदान झालं असल्याची चर्चा आता लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्या उलट आता जानकरांचा पुन्हा एकदा निर्णय फसलाय का असं देखील सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. कारण जानकरांनी आतापर्यंत वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामधनं निवडणुका लढवलेल्या आहे आणि त्यामुळे जानकर पुन्हा एकदा अडचणीत आहेत का असं देखील बोललं जात आहे. पण मात्र संख्या जर का आपण पाहिली, आता जनगणना झालेली नाही त्यामुळे एक्झॅक्ट आकडा आपल्याला सांगता येणार नाही. जसे विविध मंडळी किंवा पत्रकार हे एक तर्क लावतायत, अंदाज व्यक्त केले जात आहेत, तशाच पद्धतीचा अंदाज आपण या ठिकाणी वर्तवतो आहोत किंवा व्यक्त करत आहोत. तर मंडळी, निश्चितच ओबीसी समाजाची देखील प्रचंड मोठी संख्या या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्याचबरोबर स्थानिक नेत्यांची ताकद ही कुणाच्या सोबत जास्त आहे आणि त्या ताकदीवरून तेथील संस्थात्मक राजकारण कसं वळण घेतं हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे या स्थानिक नेत्यांच्या पुढाकाराने आणि स्थानिक नेत्यांच्या प्रमुख हस्तक्षेपाने या संपूर्ण गोष्टीला आता महत्त्वाचं वळण आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच बंडू जाधव हे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद जर का आपण पाहिला ही मुलाखत देत असताना, तर निश्चितच तो आनंद प्रचंड मोठा आहे आणि त्यांना विजयाची शाश्वती ही झालेली असणार आहे. त्यामुळेच ते त्यांचा चेहरा इतका आनंदी आहे. म्हणजे आनंदी चेहरे किंवा पडलेले चेहरे बघताना निश्चितच आपल्या लक्षात येतं की काय कॉन्फिडन्स ठेवून ही मंडळी बोलतात ते. तर मंडळी, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो इतरही मतदारसंघ म्हणजे मतदार बांधव आहेत, यामध्ये SCचं मतदान हे 13% असल्याचं सांगितलं जातं, STचं मतदान 12% असल्याचं सांगितलं जातं, तर मुस्लिम मतदार हे देखील 12% असल्याचं सांगितलं जातं. आता या टक्केवारीचा जर का आपण विचार केला तर SC आणि मुस्लिम यांची मतं ही कशी विभागली जातात किंवा कुणाला मिळतात यावर देखील खूप मोठी मदार आता येथील विजयामध्ये असणार आहे. निश्चितच मुस्लिम मतदारांचा कौल हा यावेळेस बंडू जाधव यांच्या दिशेने गेल्याचं सांगितलं जातं. त्याचं रिझन असं आहे की बंडू जाधव हे आता महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच उद्धव ठाकरे यांची शिवसेना हे तीन महत्त्वाचे पक्ष आहेत आणि या तीनही पक्षांकडे मुस्लिम वोट बँक असल्याचं सांगितलं जातं. उद्धव ठाकरे यांच्याकडे आतापर्यंत मुस्लिम वोट बँक ही कमी प्रमाणात असायची असं सांगितलं जातं, परंतु आता महाविकास आघाडीत आल्यामुळे निश्चितच उद्धव ठाकरे आणि त्यांच्या मित्रपक्षांचा त्यांच्या उमेदवारांना फायदा होईल असं या ठिकाणी बोललं जातं. तर SC ST मतदानाची जर विभागणी झाली वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांनी या ठिकाणी या विभागणीमध्ये महत्त्वाचा रोल घेतला. तर मुस्लिम मतदार, ओबीसींची काही टक्केवारी आणि मराठा समाजातील मतदारांची टक्केवारी या सगळ्या टक्क्यांची गोळाबेरीज जर केली तर बंडू जाधव यांचं पारडं हे परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या तरी जड वाटतंय असं स्थानिक पत्रकार आणि मतदार सांगतात. तर मंडळी, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा पुढे आपण चर्चेला घेतला पाहिजे, तो म्हणजे की महादेव जानकर हे ओबीसी मतदार कायमच भाजपच्या पाठीशी राहिला, त्यात जानकर स्वतः ओबीसी आहेत असं सांगितलं जातं. माळी, धनगर, वंजारी समाजाचं जवळपास निम्म मतदान असल्याने जानकरांना माधव फॅक्टरचा फायदा होईल असं या एका पोस्टमधनं समोर येतं. त्याचबरोबर गंगाखेडमध्ये रासपचे आमदार आहेत जे जानकरांची जमेची बाजू असल्याचं सांगितलं जातं. परभणीमध्ये पंकजा मुंडेंना मानणारा वर्ग मोठा आहे, पंकजा मुंडेंनी ताकद लावल्यास जानकरांचं पारडं जड होईल असं देखील सांगितलं जातं. आजवरचा ओबीसी आणि धनगर समाजासाठीचा संघर्ष पाहता जनाधार मिळवण्याची जानकरांना अपेक्षा आहे, ते आपण हा जनाधार मिळवू शकतो कारण आपण ओबीसींसाठी संघर्ष केलेला आहे. त्याचबरोबर जे ओबीसींचे नेते आहेत अक्षरशः त्यांच्या समोर आपण त्यांच्या पाया देखील पडलेलो आहोत आणि ओबीसींसाठीचा संघर्ष हा मोठा आहे असं जानकरांचं या ठिकाणी म्हणणं आहे. त्याचबरोबर बंडू जाधवांचं गेल्या निवडणुकीत फक्त 42,000 विजय झालेला होता, ती भर तसंच समीकरण पुन्हा एकदा लागलं तर आपण या ठिकाणाहून निवडून येऊ शकतो असा अंदाज कदाचित जानकरांनी बांधलेला असावा. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या विरोधातील उमेदवारांनी म्हणजेच त्यावेळेसचे राष्ट्रवादीचे उमेदवार त्यांनी 5 लाख मतं घेतलेली होती आणि हीच मतं आपल्या बाजूने आता वळतील असं त्यांना वाटतंय. अजित पवार यशस्वी झाले की जानकरांना या गोष्टीचा फायदा होणार आहे. त्यामुळे वंचितच्या उमेदवारांनी 1.5 लाख मतं 2019च्या निवडणुकांमध्ये घेतलेली होती. पुन्हा तीच परिस्थिती जर का राहिली तर अल्पसंख्याक मतं काँग्रेसऐवजी वंचितकडे जातील, यामध्ये विभागणी होईल आणि याचा फायदा महादेव जानकरांना होऊ शकतो. तर महादेव जानकरांवर आयात उमेदवार असल्याची टीका या दरम्यान होऊ शकते. आता आपण निगेटिव्ह फॅक्टरचा विचार करूयात की महादेव जानकरांवर आयात उमेदवार असल्याची टीका या निवडणुकीमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. पार्सल आहे, पार्सल पाठवून द्या वगैरे अशा पद्धतीच्या घोषणा टीका ह्या मतदारसंघात करण्यात आल्या. निवडणुकीच्या राजकारणात सरसकट ओबीसी धनगर समाजाचा पाठिंबा मिळवण्याचं जानकरांसमोर सगळ्यात मोठं आव्हान असणार असं देखील सांगितलं गेलं. त्याचबरोबर जातकेंद्रित राजकारणामुळे मराठा मतदार जानकरांपासून हा दुरावला गेल्याचं देखील पाहायला मिळालं. तर जिल्ह्याच्या स्थानिक राजकारणामध्ये जानकरांची यंत्रणा ही तितकीशी ॲक्टिव्ह नाही आहे. गाव पातळीवर मजबूत संघटन त्यांच्याकडे सध्या तरी उपलब्ध नाही आहे असं सांगितलं बोललं गेलं. त्याचबरोबर खासदार बंडू जाधवांचा दांडगा जनसंपर्क आहे, तुलनेने जानकरांवर बाहेरील उमेदवार असण्याचा शिक्का आहे आणि याचा फायदा बंडू जाधव हे निश्चितच या निवडणुकीमध्ये त्यांनी घेतलेला आहे. जानकरांनी ओबीसी मुद्द्यावर निवडणूक नेली आणि मराठा समाज बंडू जाधवांना एक हाती या ठिकाणी पाठिंबा दिला, तशी स्पष्टोक्ती बंडू जाधवांनी नुकतीच केलेली आहे. राष्ट्रवादीचे राजेश विटेकर हे इच्छुक होते, परंतु त्यांचं तिकीट कापण्यात आलं. आता ते किती काम करतायत जानकरांसाठी किंवा त्यांनी किती काम केलं आहे, अंदरुनी ताकद काय सांगतेय यावरती देखील सगळ्यात मोठी गणितं अवलंबून आहेत. त्यामुळे राजेश विटेकर यांचा रोल अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांनी जर का पूर्ण ताकदीने काम केलं तर निश्चितच जानकरांना त्याचा फायदा होईल. पण तिकीट कापल्याचं शल्य मनात ठेवून राजेश विटेकरांनी जर काही स्टँड घेतला तर निश्चितच या गोष्टीचा खूप मोठा फटका हा जानकरांना बसू शकेल. तर ही काही महत्त्वाची मुद्दे आपण या माध्यमातून लक्षात घेण्यासारखी आहेत मंडळी. या मुद्द्यांमुळे जानकर हे काहीसे अडचणीत असल्याचं तरी सध्या जाणवतं आहे, परंतु संपूर्ण मतदार क्षेत्रात किती मतदान झालं आहे हे थोडक्यात बघू आणि पुढील मुद्द्याला सुरुवात करू. तर जिंतूर विधानसभा क्षेत्रात 55.17%, गंगाखेडमध्ये 62.2%, परतूरमध्ये 59.42%, परभणी शहरात 60.77%, पाथरी विधानसभा क्षेत्रात 63.44%, घनसावंगीमध्ये 60.9%. आता घनसावंगी आणि परतूर हे दोन जे विधानसभा क्षेत्र आहे या दोन्ही विधानसभा क्षेत्रामध्ये साधारणतः मतदान झालं आहे. जिंतूरच्या नंतर जास्तीचं आणि परभणी शहर परतूर आणि घनसावंगी हे जवळपास सारखं मतदान झालं आहे, 60%पर्यंतचं मतदान झालं आहे. आता मंडळी ही आकडेवारी जी आहे मतदानाच्या दिवशीच्या 6 वाजेपर्यंतची आहे, निश्चित याच्यामध्ये सुधारणा ही पाहायला मिळू शकते. तर मंडळी एकूण मतदार होते 1,72,952 पुरुष मतदार आणि महिला मतदार होत्या 1,62,429. त्यापैकी पुरुषांनी मतदान केलं 1,01,219 पुरुषांनी मतदान केलं, त्यापैकी 1,00,242 महिलांनी मतदान परभणी विधानसभा क्षेत्रात केलं. तर एकूण मतदार हे परभणी विधानसभा क्षेत्रात 3,35,397 होतं, त्यापैकी 2,01,461% मतदान झालं आणि ती मिळून 60.7% टक्केवारी ही परभणी विधानसभेची आहे. गंगाखेडमध्ये तसंच चित्र आहे, 2,12,923 पुरुषांनी मतदान केलं तर माफ करा मतदान आहे आणि त्यापैकी 1,32,054 पुरुषांनी मतदान केलं आहे. तर महिलांचं 1,95,980 मतदान आहे, त्यापैकी 1,21,547 महिलांनी मतदान केलं आहे. आता एकूण आकडेवारी ही 4,08,908 इतकी गंगाखेडमध्ये आहे, त्यापैकी 2,53,601 इतकं मतदान झालं आहे. 62.2% हे गंगाखेडचं मतदान झालं आहे. घनसावंगीमध्ये तशीच परिस्थिती आहे. पुरुषांचं मतदान आहे 1,64,695, त्यापैकी 1,03,501 मत पुरुषांनी मतदान केलं. तर महिलांची संख्या आहे 1,50,713, त्यापैकी 86,031% मतदान महिलांनी केलं. इथं टक्का जरा घसरलेला आहे. एकूण 3,15,410 मतदान आहे, त्यापैकी 1,89,532 इतकं मतदान झालं आणि ते 60.9% आहे. जिंतूरमध्येही तशीच परिस्थिती आहे. पुरुषांचं मतदान 1,93,417 आहे, त्यापैकी 1,10,674 इतकं मतदान पुरुषांनी केलं आहे. तर महिलांचं 1,79,551 इतकं मतदान आहे, त्यापैकी 95,099 इतकं मतदान महिलांनी केलं आहे. इतरमध्ये 9 आहे, त्यापैकी 4 मतदान नोंदवलं गेलं आहे. तर एकूण 3,72,977 इतकं मतदान आहे, त्यापैकी 2,05,777 इतकं मतदान हे झालेलं आहे. परतूर विधानसभा क्षेत्रातही तसंच आहे. 1,62,815 हे इतकं पुरुषांचं मतदान आहे, त्यापैकी 1,00,665 मतदान पुरुषांनी केलं आहे. तर महिलांचं 1,48,535 आहे, त्यापैकी 84,325 हे महिलांनी केलं आहे. एकूण मतदान 3,11,350 आहे, त्यातलं 1,95,000 मतदान हे झालं आहे. 59.42% परतूरची टक्केवारी आहे. पाथरीमध्ये 1,97,089 हे पुरुषांचं मतदान आहे, त्यापैकी 1,30,492 हे मतदान पुरुषांनी केलं आहे. महिलांचं 1,81,924 आहे, त्यापैकी 1,09,954 इतकं मतदान महिलांनी केलं आहे. एकूण 3,79,014 इतकं मतदान आहे, त्यापैकी 2,40,446 इतकं मतदान हे झालेलं आहे. तर 63.44% मतदान पाथरी विधानसभा क्षेत्रातून झालं. एकूण झालेलं मतदान, मतदानाची आकडेवारी, टक्केवारी या सगळ्या गोष्टींचा आलेख जर आपण पाहिला आणि ज्या पद्धतीनं बंडू जाधव यांचा हसरा चेहरा पाहून मनोज जरांगे पाटील यांचा फायदाच आपल्याला झाल्याचं त्यांनी स्पष्टोक्ती केली, तर निश्चितच या संपूर्ण गोष्टी असंच सांगतायत की पुन्हा एकदा बंडू जाधव हे Parbhani Loksabha मतदारसंघात आपला विजय साजरा करू शकतात. आणि जानकरांच्या बाजूने जर या सगळ्या गोष्टी योग्यरित्या गेल्या तर जानकरांनी जे समीकरण डोक्यात ठेवून इथनं उमेदवारी लढवली ती उमेदवारी देखील खूप महत्त्वाची आहे. आणि यांची समीकरणं जर का सही फिट्ट बसली तर जानकर देखील लंबी रेस के घोडे आहेत आणि ते देखील या ठिकाणी करिश्मा करू शकतात असा अंदाज या ठिकाणी आपण वर्तवू शकतो. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कुठल्या फॅक्टरवरती काय काय गोष्टी घडल्या हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.